Hi guys, back to my channel.
Hi guys, to my channel.
कसे आहेत सगळे? बरेत ना? तर आम्हाला
माझी मम्मी आहे. माझी मम्मी आहे.
तर आम्हाला अं, एका ठिकाणी आमंत्रण आलेलं आहे डिनरसाठी, तर आपण त्यांच्या घरी जाऊया. मला अजून एक गुड न्यूज द्यायची होती. अं, भावेशचा दात पडलेला आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही. इकडे दाखव कसं दिसतोय भावेश. माझ्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहतो मी. तर आम्ही फायनली आलेलो आहे तिकडे गौरवच्या मित्राच्या घरी. तर आमच्या ताई काय करतात बघू आपण. काय बनवताय स्पेशल?
चिकनची भाजी, चिकन सुक्क.
आमचे एकदम घरच्याच आहे, आम्ही नेहमी इकडे येतो. तर आमचे एकदम घरच्यासारखे संबंध आहेत आमचे. तर त्या त्या माझ्या घरी कधी कधी येतात. तर आम्ही हां बेस्ट फ्रेंड आहेत आम्ही.
आम्ही बेस्ट फ्रेंड आहे.
काय काय झालं बनवून?
भाजी झाली, आता चिकन सुक्क राहिले बनवायचं.
हा.
हा.
काय हो, किती वेळ झाला? किती टाइम झाला?
अरे, मित्र शॉप होतो, मित्र शॉपमध्ये होतो, पण थोडा उशीर झालो.
किती? दहा वाजले जेवायला. हे लहान लहान पोरं आले, जेवणाचं बाकी आहे. दोघांना किती वेळचे दोन फोन केले, तीन फोन केले.
मित्र शॉपमध्ये होतो, थोडा उशीर झाला.
इतका वेळ, इतका वेळ, मग दहा वाजता जेवण करायचं ना.
आम
अहो, आम्ही शॉपमध्ये होतो, येतो जरा जरा, काही विषय नाही
शॉपमध्ये होतो.
बरं, आता आवरा पटकन, जेवायचंय, मग दहा वाजून गेले.
एवढं काय त्याच्यामध्ये.
हा, मग बसतो ना,
काय काय अडचण आहे का?
हो, मग किती वाजले?
काय अडचण आहे?
काय मग गाडी मग जेवतो ना, एवढं काय त्याच्यामध्ये?
दहा वाजता जेवायचं, स्वयंपाक किती वेळचा झालाय?
मग आता जेवायला तर आहेच ना.
दहा नाही वाजले अजून, दहाला पाच कमी अजून.
बघ मोसम वाला हा फिलिंग वाला, बघ मोसम वाला हा फिलिंग वाला, मजा नाही लांब लांब राहून ग. तुला पावसात भिजताना पाहून ग, मी आलो या छत्री घेऊन ग. तुला पावसात भिजताना पाहून ग, मी आलो या छत्री. गार गार सुटलाय वारा, ये छत्रीत माझ्या तुझारा, नको उगाच नखरा करू, काय दिसतोय भारी नजारा. हे समजून घेना, अगं जवळ ये ना, हे समजून घेना, जवळ ये ना, तुझ्यासाठी आलो या धावून ग. तुला पावसात भिजताना पाहून ग, मी आलो या छत्री घेऊन ग. तुला पावसात भिजताना पाहून ग, मी आलो या छत्री.
फायनली आता आम्ही जेवायला बसलेलो आहे. यांचा डान्स वगैरे झालेला आहे.
भाजी कशी झाली?
एक नंबर.
तिखट झाली का?
त्याला विचार ना.
कशी झाली?
एक नंबर भाजी झालेली आहे. तुम्ही पण सगळे जेवढे पण आहे ऑडियन्स आमचे, जेवढे फॅमिली मेंबर जेवढे पण आहे ना, त्यांनी पण या कधी शिर्डीला आलात तर या, कधी पण जेवायला या आमच्याकडे या. आमच्याकडं जास्त काही नसतं, चिकन मटन सोडून आमच्याकडे दुसरं काही भेटत नाही.
हां.
कधी पण या.
मला खाऊ दे बाई, भूक लागली.
काय खाऊ दे खाऊ दे खाऊ दे, दिवसभर खातच राहते तरी खाऊ देत का?
मग एवढं चांगलं जेवण असल्यावर कसं सोडायचं?
मग दिवसभर तरी खातेस एवढं तरी बरं. हे अरे काय तुझी बायको काही कळत मला.
खातच असते लई.
हा मा बाजार उठेल म्हणा, मी काय बोलू म्हणा.
हम्म.
हा वहिनीला सांग ना, खाऊ नको म्हणा, जरा तब्येतीवर लक्ष दे म्हणा. हा नको उद्या बोलत.
म्हणजे भाऊसाहेब काहीच बोलत नाही, काय आन्सर द्यायला तयारच नाहीत काहीच. ते बोला.
हो. वहिनी, व्हिडिओ बंद कर.
माझे हे हो, हे.
अरे
हा.
काहीतरी बोला.
काय म्हणले आमचे भाऊ काय बोलतच नाही, मग तू बोल ना काय त्यांना सांग.
हम्म. स्वतःच आहे. मी ना
स्वतःचा इतका हसलो आम्ही.
सगळे बहिणी आल्या त्या.
अहो कधी आठवलं ते आम्हाला.
सगळे बहिणी
आम्ही जेव्हा व्हिडिओ बघायला लागलो ना सगळेजण, केक कापायचा व्हिडिओ, तेव्हा हे स्वतःच
चौघ बहिणी आल्या त्या.
परत एक सेकंड इकडे घे, एक मिनिट ऐका ना. काय विषय आला, माझ्या भावाचा बर्थडे होता आणि यांचा बर्थडे असताना ना सगळे यांचे फॅमिली मेंबर आम्ही सगळेजण होतो.
हम्म.
पण विषय असा झाला का सगळे स्टॉप झाले आणि हे म्हणले की मलाच बोलायचंय म्हणून हे यांचाच बर्थडे हेच साजरा करत बसले नाही का.
हा, बरोबर.
म्हणजे हॅपी बर्थडे टू you हे एकटेच, म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल, तुम्ही समजून घ्या, जास्त कौतुक करू नका नाही तर
हा.
लहान मुलगा अंगात आलं त्यांच्या, स्वतःच स्वतःच टाळ्या वाजवत बसलो आम्ही.
तुम्हाला असं.
हा.
इतकं तीन वाजेपर्यंत रात्रीच्या हसत बसलो ना सगळ्या.
अहो त्यांचं किती वेळा बघितलं मी, त्यांचं लक्ष नसतं, पण बोलायच्या टायमात आपण वेगळं
मग कशाला बहिणी?
वेगळंच चालतं त्यांचं, वेगळंच राहतं.
बोलतो आणि ते वेगळंच हे करतात.
त्यांच्या बहिणी सगळ्या त्यांना म्हणतात लहान भाऊ आहे ना, लहान पोरासारखाच करतो तो, असंच करतात
नाही
नाही नाही लय हुशार आहे ते.
सगळ्या बहिणी. नाही
सत्तर हजार रुपये पेमेंट काय फुकट आहे का त्यांना? असं काय करते तुम्ही?
मग आहे ना, पण लहान मुलगा पण यायला पाहिजे ना अंगामध्ये, नाही का?
आहे झाले आहे पण मग बरोबर.
हा हा हे पाहिले काही ही गोल्डन कशासाठी?
सोन्याची.
गोल्डन आहे. हा हे फुकट आहे का? आता आमची पार्टी वगैरे जी असेल ती झालेली आहे. आता आम्ही मित्राच्या फ्रेंडच्या घरून आता आम्ही घरी चाललेलो आहे. जर आमचा व्हिडिओ तुम्हाला जर स्टार्ट टू एंड जर आवडला असेल
आमचा जर व्हिडिओ आवडला असेल आता लाईक करा, करा, शेअर करा,
तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब
सबस्क्राईब
सबस्क्राईब करा.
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 बाय.
बाय.